नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं मालेगाव येथून नाशिकला जाणाऱ्या टॅक्सीतील एका संशयिताकडून देशी बनावटीचे दोन पिस्टल आणि चार जिवंत काडतुसं जप्त केली. आगामी नववर्ष आणि एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये ग्रामीण पोलिसांनी अवैध शस्त्रविरोधी मोहीम हाती घेतली असून त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमी मिळाली. मालेगाव शहरातून एका टॅक्सीमध्ये काही संशयित घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगून नाशिकच्या दिशेने येणार होते. त्यानुसार विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी ओझर दहावा मैल परिसरात सापळा रचून संशयित टॅक्सीतील मोहम्मद आरिफ मोहम्मद फारूक याची झडती घेतली असता त्याच्याकडील एका बॅगमध्ये देशी बनावटीची दोन पिस्टल आणि चार जिवंत काडतुसं मिळून आली. त्याच्याविरुद्ध ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक शहाजी उमप आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच निरीक्षक संजय गायकवाड, दीपक आहिरे, शांताराम नाठे, हवालदार सचिन धारणकर, चेतन संवत्सरकर, विनोद टिळे, गिरीश बागुल यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे. आगामी नववर्ष आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यात येणार असून कुणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करत असेल तर ग्रामीण नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अवैध व्यवसाय विरुद्ध हेल्पलाईन क्रमांक बासष्ट बासष्ट पंचवीस त्रेसष्ट त्रेसष्ट यावर संपर्क करावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी केलं आहे. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, Ozar.